आरक्षण हा उन्नतीचा मार्ग असून तो सुरक्षित ठेवायचा असेल तर धनगरांनी सर्व ओबीसी समाजाला एकत्रित करून त्यांचे नेतृत्व करावे. आगामी निवडणुकात ओबीसी आरक्षणवादी समूहांची सत्ता आपल्याला आणायची आहे, त्यासाठी सर्वांनी एकजूट व्हा असे आवाहन वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांनी केले आहे. सकल धनगर समाजाच्या दुसऱ्या राज्यस्तरीय अधिवेशनात ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर बोलत होते. गंजपेठेतील ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले स्मारकात आयोजित कार्यक्रमावेळी अधिवेशनाचे अध्यक्ष विजय मोरे, माजी खासदार डॉक्टर विकास महात्मे, माजी आमदार रामराव वडकुते, भारतीय जनता पार्टीचे प्रवक्ते गणेश हाके, काँग्रेसचे नेते डॉक्टर यशपाल भिंगे, राष्ट्रवादी काँग्रेसचे सचिन गावडे, महिला व बालविकास आयुक्त नयना गुंडे, प्राप्तिकर आयुक्त डॉक्टर नितीन वाघमोडे, संयोजक ॲडव्होकेट विजय गोफणे, सोमनाथ देवकाते, संतोष शिंदे, यशपाल रायभोगे, ज्ञानेश्वर नरुटे, गणेश सोनटक्के, गणेश दुगाने, धुळदेव टोळे, मनीष मदने आदी उपस्थित होते. यावेळी अहिल्यारत्न पुरस्कार वितरण तसेच आरक्षणासाठी उपोषण केलेल्यांचा सन्मान करण्यात आला. बापूसाहेब शिंदे, रामकिसन रौंदळे, जयश्री वाक्षे, रुपाली जोशी, डॉक्टर सोमनाथ सलगर, घनश्याम हाके, भारत कौतके, रामभाऊ लांडे, कुमारी अक्षदा ढेकळे, डॉक्टर स्नेहा सोनटक्के, सुरेखा चौरे गावडे, विवेक बिडगर, सैनाली गंगाराम उचाळे, धुळाभाऊ कोकरे, दत्ताभाऊ डोंबाळे, मुकुंद कुचेकर, कुमारी यशोदा नाईकवडे, सुनीता अर्जुन, रेखा धनगर नरोटे यांना सन्मानित करण्यात आले. ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर म्हणाले, अहिल्यादेवी होळकर यांना धार्मिकतेमध्ये अडकवून ठेवण्याचे काम झाले. खरे तर त्या राज्यकर्त्या म्हणून महान आहेत. महापुरुषांनी घडवलेले हे राज्य त्यांचे विचार अंमलात आणतंय का यावर विचार केला पाहिजेत. इमानदार राज्यकर्ते मिळत नाहीत. समाज केवळ अनुकरण करण्यावर भर देतोय हे अयोग्य आहे. राज्य करणारा समाज म्हणून धनगरांची ओळख निर्माण व्हायला हवी. होळकरांचा उज्ज्वल इतिहास समोर आणण्याचे काम आपल्याला करावे लागेल असेही ते म्हणाले. डॉक्टर विकास महात्मे म्हणाले, धनगर समाज आरक्षणाचा हक्क मिळवण्यासाठी नेहमीच एकटवलेला आहे. त्यांचा हा अधिकार कोणीही हिरावून घेणार नाही. धनगर समाजाने शिक्षण, संघटन आणि हक्क यांची त्रिसूत्री अंगीकारली पाहिजेत. प्रास्ताविकात ॲडव्होकेट विजय गोफणे यांनी अधिवेशनाचे स्वरूप विशद केले.
ते धनगर समाजाचं अधिवेशन घेतलं त्याच्याबद्दल धनगर समाजाच्या कार्यकर्त्यांचे आणि आयोजकांचे आभार मानतो. धनगर समाजाने एक लक्षात घेतलं पाहिजे की ते लढाऊ समूह आहे, इतिहास त्यांनी घडवलेला आहे आणि त्यांना आता असताना विनंती अशी केली आहे की ओबीसीचा लढा जे आहे त्या ओबीसीच्या लढ्याचं त्यांनी नेतृत्व त्या ठिकाणी स्वतःकडे घेतलं पाहिजे. आणि सत्तावीस टक्के आरक्षण जे आहे ते सत्ता मिळवून हे तेलंगणासारखं बासष्ट टक्क्यावरती सुद्धा घेऊन जाता येतं. धनगर समाजाचं जे आदिवासी समाजामध्ये जी मागणी आहे, काही उत्साही कार्यकर्ता हायकोर्टामध्ये गेले आणि हायकोर्टातून सुप्रीम कोर्टामध्ये गेले, तर सुप्रीम कोर्टाने निर्णय असा दिला की धनगर आणि धनवट हे दोन वेगवेगळे आहेत, त्याच्यामुळे तो मार्ग संपलेला आहे. त्याच्यामुळे आता एकच मार्ग धनगर समाजाकडे राहिलेला आहे आणि तो म्हणजे की महाराष्ट्र विधानसभेची सत्ता घेऊन सत्तावीस टक्क्यावरनं बासष्ट टक्क्यावरती आरक्षण घेऊन जाणं आणि तिथून आपल्याला न्याय मिळवणं हा हा एकमेव मार्ग आता उरलेला आहे, ते मी सांगितलं. आत्ता असणारा जे आमचा जो आहे की सत्ता ही ओबीसीनी घेतली पाहिजे. ओबीसीनी घेत असताना आरक्षणवादी जे आहेत, मग आरक्षणवादी इथला एस सी आहे, एस टी आहे, त्याला असताना त्यांनी मतदान दिलं पाहिजे आणि इथला कोणी नसेल तर मुसलमानांना त्यांनी असताना मतदान दिलं पाहिजे. पण ज्या सवर्णाने आरक्षण संपवण्याची असणारी भूमिका घेतलेली आहे त्या सवर्णांना O B C, S C, S T आणि मुस्लिम यांनी मतदान करू नये हे आवाहन मी केलं.